नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, काठेवाडी शेळींचं सीझन हे चालू झालेलं आहे. काही व्यापाऱ्यांनी व्यापार थोडा बंद केला नव्हता, पण काही व्यापाऱ्यांनी पावसामुळे व्यापार थोडा बंद केला होता. पण आता मित्रांनो, शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ते मित्रांनो, सगळ्यात अगोदर ज्या तुम्हाला मी अगोदर दोन शेळ्या दाखवल्या त्या शेळ्या बघून घ्या तुम्ही. एक नंबर टॉप क्वालिटीच्या आणि तोलाडच्या शेळ्या होत्या मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आता ज्या बघा ही देखील शेळी तुम्हाला पक्की गाभण शेळी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, या शेळींची जी गाडी आहे ही गाडी उद्या सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी सात आठ वाजेच्या सुमारास मित्रांनो ही गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे. सात आठ पण मित्रांनो पाच सहा वाजेपर्यंत गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. जर तुम्हाला कोणाला काठेवाडी शेळी नवीन घ्यायचे असतील एकदम फ्रेश माल, तर शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येते. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे शिवाभाऊ यांचा, त्याचबरोबर बाबाभाऊ आगोणे यांचावाला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघून घ्या मित्रांनो, एकच नंबर गिर जंगलची क्वालिटी असणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, गुजरातमधील गिर जंगलची क्वालिटी आहे. तर मित्रांनो, सध्या सीझन हे चालू झालेलं आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाड्या बघायला भेटतील. आता शिवाभाऊ आगोणे यांची इथून कंटिन्यू गाड्या असणार आहे. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला शिवाभाऊ यांचा व्यवहार वगैरे आवडत असेल किंवा त्यांच्याकडची तुम्हाला क्वालिटी आवडत असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं शेळ्या वगैरे घेऊ शकता. मोबाईल नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. शेळींची क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबर शेळींची क्वालिटी आहे. आयसर लावलेली संपूर्ण शेळ्या तुम्हाला इथं बघायला भेटतात. ह्या संपूर्ण शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये उद्या येणार आहेत सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. इथं ही सकाळी सकाळी मित्रांनो जवळपास सहा वाजेच्या सुमारास ही गाडी येणार आहे चाळीसगावमध्ये. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, बाबाभाऊ आगोणे, शिवाभाऊ आगोणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी शेळ्या आहे, संपूर्ण शेळ्या गाभणी शेळ्या असणार, हे बघून घ्या. ह्या शेळ्या मित्रांनो, हे बघा आता ही छोटी पिकअप आहे. छोटी पिकअपवरून मित्रांनो गावाखेड्यावरून शेळ्या आणत असतात, मग मोठे आयसर भरत असतात. हे बघा शेळ्या बघा मित्रांनो, शेळींची क्वालिटी. हीच शेळी मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये उद्या बघायला भेटणार आहे आयसरमध्ये. आज शेळींची पोझिशन बघा मित्रांनो, बऱ्याचदा ज्यावेळेस आयसर येते तुमच्या लक्षात शेळी बसत नाही, पण आता ही शेळींची पोझिशन बघा, शेळींची काय क्वालिटी आहे तुम्हाला बघायला भेटेल. जंगलात जाऊन मित्रांनो त्यांनी शेळ्या वगैरे खरेदी केलेल्या आहेत. बघा तुम्ही शेळींची क्वालिटी काय माप आहे, उंच पूर्ण एक नंबर क्वालिटी माप आहे मित्रांनो. आता सीझनची पहिलीच गाडी आहे शिवाभाऊ आगोणे यांची वाली, म्हणून तुम्हाला एकदम मित्रांनो रिजनेबल भावामध्ये यांच्याकडे शेळ्या तुम्हाला भेटतीलच. आणि जर तुम्हाला शिवाभाऊ आगोणे यांचा सौदा वगैरे बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती मागील त्यांचे काही व्हिडिओ आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही सौदा वगैरे त्यांचा बघू शकतात. शिवाभाऊ आगोणे यांचा लाईव्ह सौदा वगैरे किंवा त्यांनी काय भावाने शेळ्या विकलेल्या आहेत मित्रांनो. शेळ्या बघा, एक नंबर माप आणलेलं आहे. बघा तुम्ही शेळींचं माप एकदम बघून मन खुश होते. उंच पूर्ण लांब लचक आणि पोटाचा घेर वगैरे देखील मोठा, अशा शेळ्या त्यांनी आणलेल्या आहेत. आता तीन शेळ्या जनलेल्या आहेत त्याच्यामध्ये, हे बघा तीन शेळींचे बच्चे देखील आहेत. शेळ्या सौद्यामध्ये जनलेल्या असतील तर यांना दोन दोन बच्चे भेटतील सौद्याच्या, आणि सौदा नंतर जनले असेल तर दोन दोन बच्चे, सौदा अगोदर जनले असेल तर एक एक बच्चे बघायला भेटेल. आता तुम्हाला काही शेळींची कास बघायची, शेळीची कास. त्याच्यानंतर बघा आता ही लाल शेळी बघा, ही बघायची कास वगैरे बघा मित्रांनो. अगदी म्हणजे डायरेक्ट मित्रांनो ओरिजिनल गाभण पक्क्या गाभणी शेळी तुम्हाला बघायला भेटतील शिवाभाऊ आगोणे यांच्या गाडीमध्ये. बघा तुम्ही क्वालिटीच एक नंबर आहे. तर घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे मी, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. बाबा बाबा आगोणे, त्याचबरोबर शिवाभाऊ आगोणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. गुजरातमधील गिर जंगलची मित्रांनो, गिर जंगल देखील दुधासाठी प्रसिद्ध असा गिर म्हशी तुम्हाला तर माहितीच असेल, गिर म्हैस दुधासाठी एक नंबर. तसेच हा गिर जंगलची त्यांची शेळी आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, का घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट नक्की साधा.